तर तुम्हाला दुःखामध्ये सावरण्यासाठी आली.
एक मिनिट, असं थोडा लांब व्हा.
या ठिकाणी दादाराव ढगे यांच्यामार्फत अ, पिंपळगाव येथील गिरी कुटुंबियांना पन्नास हजाराची आर्थिक मदत देण्यात येत आहे.
ठीक आहे.
ती काय घटना आपल्याला सांगून झालेली आहे. काय अचानक झालेली घटना आहे. गेला हा तिला आता वापस येणार काय दवाखान्यामध्ये काही झालं आहे.
आपण इकडे.
वयाची घटना आहे.
ती दवाखान्यामध्ये आहे. तिच्या आता जे हा बस एवढं.
त्याची काळजी घ्या आता.
अजून हा.
नाही हो, इथं इथं होते.
संग्रामगिरी, राहणार महादेव पिंपळगाव. काल सत्यगणपती येथे कार्यक्रम असताना माझी आई व माझी छोटी आई हे कार्यक्रमाला आले होते. कार्यक्रम आटपल्यानंतर महादेव पिंपळगाव येथे एका ट्रकनं माझ्या आईला डॅस मारला. एक आई जागेवर गेली आणि एक आई दवाखान्यात अत्यंत सिरियस आहे. आम्ही हे दुःखाच्या डोंगरामध्ये अत्यंत कोसळलेले आहोत आणि ढगे साहेब यांना माहिती कुठून लागली आणि आमच्या इथले काही कार्यकर्ते संतोष भाऊ, कैलास कल्याणकर, सदाशिव भाऊ असे हे गावातले काही प्रतिष्ठित चांगले माणसं, आमचे अ, युन हे काय नाव ते आपले प्रमोद भाऊ यांनी दवाखान्यात येऊन छोट्या आईची चौकशी केली आणि ढगे पाटलांनी आम्हाला दुःखातून सावरण्यासाठी तात्काळ येऊन सांत्वन केले आणि आम्हाला आर्थिक रूपात सुद्धा एकावन्न हजाराची मदत केली आणि इथून पुढे दवाखान्यातसुद्धा चौकशी करून त्या आईचे सुद्धा इलाजासाठी मदत प्रयत्न करतो म्हणले. आम्ही आमचं पूर्ण परिवार त्याचा आयुष्यभर ऋणी राहील.
मला काल रात्री कल्पना झाली की असं असं पिंपळगाव पाठीवर एक अ, गोसाई समाजाचे म्हणजे दोन अ, सख्या बहिणी येते वेळेस ॲक्सिडेंट झाला आणि एक जागेवरच वारले आणि एक दवाखान्यामध्ये आहे. म्हणल्याच्या नंतर म्हणलं चला, आणि कुटुंब फार म्हणजे गरीब आहे, त्यांची म्हणजे उपजीविकेसाठी जे आता फुलाचा हे असेल किंवा भिक्षूपणा त्या त्या पद्धतीनं असल्यामुळे चला आपण जाऊन भे भेटावं, सांत्वन करावं आणि आपल्या पद्धतीने काही आर्थिक मदत करावं. ह्या दृष्टिकोनातून आपण ह्या कुटुंबाला भेटून त्यांचं सांत्वन करून आपण आर्थिक मदत थोडीफार आपल्या पद्धतीनं आपण केलेली. आणि कोणी असेल, सर्वांनी कुटुंब गरीब असल्यामुळं जे जे काही लोक चांगले आहेत त्यानं ह्या कुटुंबाला जे ज्या पद्धतीने काही कर मदत करता येईल त्या पद्धतीनं सर्वांनी मदत करावी.